नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय Anjarleमधील कड्यावरील गणपती देवस्थानमध्ये. ही त्याची पाऊल वाट आहे. इथून इथून आपल्याला जायचं आहे. आपण निघालोय.
ते कालचं पाहून बसले दाखवू.
रस्ता आत्ताच बांधलेला दिसतोय असा मस्तपैकी.
ते किती चांगलं,
ते एकोणीसशे एकोणपन्नास मधलं स्कूल आहे पण एम टी.
खूप जुनं आहे ते दाखव.
हम्म एकोणीसशे एकोणीस मधलं एम टी इंग्लिश स्कूल.
एकोणीसशे एकोणीस मधलं आहे. कुठे गेले?
आजूबाजूचा परिसर आहे असा. आणि आम्ही चार लोक चाललेलो आहे. जिथं पाऊलवाट सुरू होती तिथून तीस चाळीस सेकंद चालल्यावरती आपल्याला एक पाऊल वाट येते, पायऱ्या येतात, तिथून आपल्याला वर जायचंय. मस्त आहे का रे आजूबाजूला झाडी बिडी वगैरे हे ना, क्वालिटी एकदम.
हो येस, मस्त आहे, छान.
आणि हे बघ ना पायऱ्या, ह्या दगडात कोरलेल्या आहेत ह्या पायऱ्या.
हम्म.
आणि ह्या आत्ताच्याच.
पुरातन काळातले
हो, आपण जरा जोरात जाऊया फास्टमध्ये, म्हणजे कसं व्यवस्थित होऊन जाईल, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. नाहीतर चालत आल्यावरती पोहोचलो आपण. म्हणजे झेंडा आता दिसतोय आपल्याला गणपतीच्या मंदिराचा.
कसलं
गणपतीच्या पावलांचं दर्शन घेऊन आपण मंदिराकडे निघालोय आता परत.
राजाला जाऊन मिळतो ना
मस्त पत्र्याचं शेड बांधलेलं आहे इकडे या ठिकाणी.
हे
आजूबाजूला मस्त झाडी आहेत.
तिथून गुजरातला जाऊ शकतो आपण. गुजरातला वापी साईडला पण आहे ना.
इथून हनुमानाचं मंदिर पण दिसतंय आपल्याला.
तसंच आपल्याला पुढे जायचंय. तुम्ही बघू शकता पाच मिनिटातच आपण वरती आलेलो आहे. व्हिडिओ चालू झाल्यापासून वरती दुकान आहेत रस रसचे वगैरे. तिकडनं गाडी पण जाते वाटते वरती त्या साईडला.
प्रसाद आणायचा होता ना.
तिकडनं गाडी यायला बी रस्ता आहे. हा वाला हे आहे ना, तिकडनं गाडी पण येते. पण आम्ही चालू झालोय कारण की आम्ही खाली रूम घेतली होती पायथ्यालाच, त्याच्यामुळं आजूबाजूला दुकानं पण आहेत. पण सध्या आम्ही आठ वाजता चालू आहे, त्यामुळे कदाचित ते बंद असतील. चप्पल आपण स्टँडला लावलेली आहे. भक्तिधाम पण आहे मित्रांनो इथं, बहुतेक राहण्यासाठीच असावे कदाचित. इथं रूम्स वगैरे मिळत असतील राहण्यासाठी. चला, परिसर एकदम स्वच्छ आहे, झाडांनी नटलेला आहे. तर मंदिरामध्ये जाण्यासाठी आयोजन चालू दोन मिनिटात अंतरावर आहे. आपण तिथं जाऊन आलो आधी तिथं. पण गणपतीच्या मंदिरात जाणार आहोत.
इथं मंदिराचा इतिहास लिहिलेला आहे मित्रांनो. प्राचीन काळचं मंदिर आहे एकदम, पेशवेकालीन मंदिर आहे. पन्हाळकाचे कृष्ण राजमंदिर, परशुराम मंदिर, बुरुंडी आणि आतमध्ये आहे तो गणपतीचं मंदिर. आतमध्ये फोटो अलाउड नाही आहे म्हणून मी इथंच व्हिडिओ स्टॉप करतो. मित्रांनो, मंदिराच्या खालच्या साईडला आपल्याला एक मोठी विहिरीचं विहिरीसारखंच आहे मोठं पाण्याचं हौद. त्याच्यात कासव दिसतात आपल्याला. एक ऊन खातोय आणि एक पाण्यात आहे.
तीन वर आहेत.
तीन आहेत. हो, त्यांचा त्यांचं हेच आलंय, कळपच आलाय डायरेक्ट.
एका एक दगडावर.
कळप काय म्हणतात त्यांना, ग्रुपने. मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. डोंगरावर असल्याने याला Kadyavarcha Ganpati म्हणतात. पूर्वीच्या काळी हा समुद्राच्या किनारी होता, तर नंतर कालांतराने समुद्राची पातळी वाढत असल्याने त्या मंदिराचे अवशेष जे ते नाहीसे झालेत. त्यामुळे हा गणपती डोंगरावरती बसवला आहे. म्हणजे हा दोन पावली बसवलेला आहे. एक पावली जो आपण खाली एक पाऊल आहे आणि दुसरं पाऊल जे आहे ते डायरेक्ट गणपतीचं मंदिर आहे. तर असा हा ह्या मंदिराचा इतिहास आहे बघा मित्रांनो. आपलं दर्शन झालेलं आहे आता. आता आम्ही चाललोय नाश्त्याला, कारण की आम्हाला आता दुसऱ्या बीचवरती जायचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला निघावं लागतंय लवकर. ते सध्या आपण नवीनच चॅनल ओपन केलंय, त्यामुळं एडिटिंग वगैरे आपल्याला काही जमत नाही आहे, पण जसं जमल तसं आपण अपडेट करून टाकतोय. हळूहळू इम्प्रूव्हमेंट होईल. व्हिडिओमध्ये काही त्रुटी असल्यास नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास नक्की मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच प्रेम आपल्यावरती राहू द्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओला.